घासावा शब्द, तपासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावे शब्द शस्त्राधारे. बोलावे मोजके, नेमके, खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नयेत चरे. कोणाचेही वर्म, व्यंग आणि भिंग, जात पात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसुद्दे बोलणे ही संवादकला. शब्दांमध्ये झळकावीत ज्ञान, कर्म, भक्ती, स्वभावातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी नाणी वाणी नासू नये. हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 1, 12:45 तरी वाजला असावा आणि देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. आज ही दुपारची जी थाळी आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. तर बघा, साधं असं वरण केलेलं आहे आणि साधी अशी थाळी केली होती, जेवणं वगैरे झाली आणि हा दुपारी बघा पिक्चर लागलेला आहे, तर तोच मी बघत बसले होते. तर ताईंनो, सुरुवातीला मी ज्या काही ओळी तुम्हाला ऐकवलेल्या आहेत त्या संत तुकाराम महाराजांच्या आहेत आणि त्यांनी सहज लिहिलेल्या आहे. सहज जरी लिहिलेल्या असल्या तरी त्यामागं खूप मोठा असा अर्थ दडलेला आहे. तुम्ही जर त्या समजावून घेतल्या तर तुम्हाला समजेल.
तप जिजाऊचा करावा जप, जसा जन्मजन्मीचा तप. भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता.
तायडे, तिथल्या बापाला पाणी ठेवलं का?
आणि पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा, हे राजा शिवरायाची गाथा.
तर ताईंनो, दुपारी 3 वाजता लागलेला पिक्चर संध्याकाळी 6 वाजता संपला आणि हे संध्याकाळचं वातावरण आहे. आज आहे गुरुपौर्णिमा आणि आज ना घरातच होता होईल तेवढं नामस्मरण आणि सेवा करण्याचा मी प्रयत्न केला. बाहेर तर कुठंही जाता आलं नाही. तुम्ही बघू शकता ही रस्त्याची हालत मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इकडं झूम करून दाखवते. इतका चिखल झालेला आहे ना ताईंनो की त्या चिखलातून चालणं इतकं मुश्किल झालेलं आहे. जरा बाजूला जरी पाय टाकायचं म्हटलं ना तरीसुद्धा सहज घसरून पडेल माणूस, इतकं म्हणजे घसरट असं वातावरण झालेलं आहे, म्हणजे घसरटा असा रस्ता झालेला आहे, घसरू शकतो आपण पटकन. तर हे बघा, अंगण तर छान स्वच्छ धुवून निघालेलं आहे, झाडं छान टवटवीत झालेली आहे, सगळीकडं हिरवगार झालेलं आहे. मात्र रस्ता एकदम असा चिखल झालेला आहे सगळीकडे. तर हे संध्याकाळी 7चं वातावरण आहे आणि आभाळामध्ये पक्षी बघा ना किती छान असे निवांत उडत आहेत. अगदी एखाद्या चित्रामध्ये उडत असल्यासारखे किंवा असं आपण एखादं चित्र बघतोय असं, तर इतकं सुंदर असं वातावरण होतं. तर पावसाळ्यामध्ये सगळीकडे छान छान असं वातावरण असतं, हिरवगार असतं, पण रस्ता मात्र तो नीट नसतो. तर संध्याकाळचं वातावरण बघा, 7 वाजलेले आहेत आणि हे तोरण जे दरवाजाचं हलतंय त्यावरनं तुम्हाला कळत असेल की छान असं अधूनमधून ना मंद अशा वाऱ्याच्या झुळूक येत होत्या घरामध्ये. तर संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि मुलांना ना मॅगी करून दिली होती. मुलांना काय होतं, भूक लागते, चहा बिस्किट खाल्ला तरी त्यांना नाश्ता काहीतरी पाहिजे असतो. आणि सध्या आता काही रेसिपी केलेलं नाही आहे, करेन तर मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मॅगी करून दिली होती आणि तुमच्या दादांनी दिवाबत्ती केलेली आहे. तेव्हा इथं बघा दरवाजाजवळच अगरबत्ती लावतात, त्याचा सुगंध बाहेरसुद्धा पसरतो आणि घरामध्ये सुद्धा पसरतो. म्हणजे हॉलमधलं जे वातावरण आहे ना ते अगदी फ्रेश होतं. हॉलमध्ये सगळे घरातले फॅमिली मेंबर्स बसलेले आहेत आणि एकंदरीत संध्याकाळचं बघा असं वातावरण असतं. तर दिवाबत्ती झालेली आहे. संध्याकाळची दिवाबत्ती दादांकडे असते. दादा आणि मुलं हे तिघंही मिळून दिवाबत्ती करतात. मग नाश्ता काय असेल तो करतात आणि नाश्ता झाला की लगेचच मुलं बघा अभ्यासाला बसलेली आहेत. सकाळची जी देवपूजा असते, सकाळचे डबे, सकाळची जी काही कामं ती माझ्याकडे असतात. असं आम्ही सगळ्यांनी वाटून घेतलेलं आहे. कामं जर वाटून घेतली आणि एकमेकांना समजून घेतलं तरच आपला दिवस जो आहे ना तो आपल्यासाठी सुखाचा आणि आनंदाचा जातो. नाहीतर मग तू हे कर, मग मीच करायचं का सगळं, मग मीच करायचं का, अशी चिडचिड प्रत्येकाच्या घरामध्ये होत असणार आहे. तर एखाद्या वेळेस ना आईला जास्त काम पडलं तर पप्पांनी आवरायला पाहिजे आणि पप्पांना जास्त काम पडलं ना तर आईनं आवरून घेतलं पाहिजे. पण एकमेकांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे तरच अशा गोष्टी, family problems जे काय आहेत ते सॉल्व्ह होतात. आणि इकडे बघा आता मुलं अभ्यासाला बसलेले आहेत. तर 9 वगैरे काढून झाला आणि 8 काढून झाला आणि 9 काढायचं चालू आहे देवांशचं. आणि तुम्हाला अजून एक गंमत सांगते. तर लहान मुलं जी घरामध्ये असतात ना ती मोठ्यांचं अनुकरण करतात. तर आयुषदादानं मॅथ्सचा विषय घेऊन बसला की नाही अभ्यासासाठी, तर देवासुद्धा मॅथ्सचंच घेऊन पुस्तक घेऊन बसतो अभ्यासासाठी. त्याने जर हिंदीचं घेतलं ना तर तो सुद्धा हिंदीचाच अभ्यास करतो, म्हणजे असं असतं. तर कपड्यांचा ढीग तुम्हाला दाखवलेला आहे. संध्याकाळचं टायमिंग आहे आणि ना उद्या सकाळी कपडे लावण्यापेक्षा मी विचार केला की आता संध्याकाळ रात्रीच कपडे लावले ना, रात्रीच वाळत घातले की मग उद्या दिवसभर रात्रभर पण वाळतात आणि दिवसभर पण वाळतात. संध्याकाळपर्यंत उद्या संध्याकाळपर्यंत वाळतील आणि मग काढून घडी घालून ठेवता येईल, कारण पाऊस तर सतत चालू आहे ताईंनो. आणि तुम्हाला माहिती आहे इकडे महाबळेश्वर साईडला, वाई पाचगणी साईडला भरपूर पाऊस, म्हणजे असा काही धोधो नाही, बारीक सारीक पडतोय, बारीक बारीक एकदम, पण तरी ना सगळीकडे ओलं चिकचिक आणि जरासुद्धा म्हणजे कपडे वाळत नाही आहेत. तर असो ताईंनो, आता ज्यांना हिरव्या मिरचीचा ठेचा खायला खूप आवडतो पण तिखट लागतो, सोसत नाही, त्यांच्यासाठी मी ही आजची रेसिपी शेअर करते. तर मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि कशाची तरी ना अशी तिखट अशी चटणी खावीशी वाटते. तर बघा मी वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तर माझा हा लोखंडी तवा आहे, त्यावर मी शेंगदाणे भाजून घेतले. तुम्हाला जर तिखट वाढवायचं असेल तर तुम्ही 2-3 मिरच्या घेऊ शकता. तर मी इथे ना लहान मुलंसुद्धा खातात, डब्याला लागते म्हणून ना एकच मिरची घेतलेली आहे. शेंगदाण्यामध्ये थोडंसं मीठ, मिरची घालायची, बारीक भरडायचा. तुम्हाला हवा असेल तर लसूणसुद्धा घालू शकता तुम्ही. 4 पाकळ्या मी लसणाच्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं जाडं भरडं हे शेंगदाणे भरडून घेतलेले आहेत. लसूण, हिरवी मिरची घातलेली आहे. आता बघा तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये जिरे घालायचे आणि हा भरडलेला जो शेंगदाण्याची चटणी आहे ना मस्तपैकी तेलामध्ये फोडणी घालायची. ताईंनो तुम्ही अशी चटणी करून बघा आणि मग कमेंट करून सांगा मला की ही चटणी कशी लागते, की खूप भारी लागते ताईंनो. आपण ना सोलापुरी शेंगदाण्याची चटणी खातो की नाही, तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग ही अशी चटणी तुम्ही हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची चटणी करून बघा, खूप मस्त लागते. तर ही दुसरी रेसिपी अगदी झटपट शेअर करते. तर तव्यामध्ये तेल घेतलं, त्याच तव्यामध्ये ना थोडंसं तेल घातलं आणि मग त्यानंतर भेंडी धुतली आणि भेंडी त्या तेलामध्ये टाकली. त्यानंतर वरून लाल तिखट घातलं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला सांगू का ताईंनो, ही रेसिपी अख्खी भेंडी म्हणून आम्ही म्हणतो ह्याला. तर कोणाच्या घरी फक्त घरी ना कसं भरून भेंडी करत असतील, पण ही रेसिपी जरा वेगळी आहे. तर आम्ही करतो नेहमी. तर फक्त ना ह्याला तिखट मिठाची भेंडी म्हणतात. तर तिखट मिठाची ही अख्खी भेंडी, जी कोवळी कोवळी भेंडी असते ना, याहीपेक्षा कोवळी घ्यायची भेंडी बघा. तर भेंडी फोडणीला घातली की बघा अशा पद्धतीनं आपोआप ती भेंडी फुटते आणि फुटल्यानंतर त्यामध्ये ना तिखट मीठ शिरतं आणि मग ही शिजली ना भेंडी की अख्खी अशीच वरणाबरोबर, डाळीबरोबर किंवा एखाद्या पातळ भाजीबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता. एका साईडला भात घातलेला आहे. तर सकाळचं ना वरण भरपूर शिल्लक होतं, भात होता, चपात्या फक्त लाटायच्या होत्या आणि भाजी तरी काय करायची, मग काय करू, मग ना हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची चटणी केली आणि अख्खी भेंडी केली. असं झटपट स्वयंपाक आटपला, जेवणं वगैरे झाली आणि रात्रीचे आत्ता वाजलेले आहेत 10:30. कपडेसुद्धा धुवून झाले होते मशीनला. तर फॅन ऑन केलेला आहे आणि कपडे ना स्टँडवर वाळत घातलेले आहेत. आता कपड्यांचा बघा मी कुठलंही प्रकारचं लिक्विड वापरत नाही, वासाचं किंवा काय, तरीही आमच्या कपड्यांचा पावसाळ्यामध्ये अजिबात वास येत नाही, कारण ना मी फॅनसुद्धा लावते. सगळ्या ज्या खिडक्या आहेत हॉलच्या त्या ओपन म्हणजे उघड्या ठेवते आणि ना स्टँड मस्तपैकी असं हवेमध्ये ठेवते. रात्रभर कपडे वाळतात आणि उद्या सकाळी दुसऱ्या दिवशीपर्यंत संध्याकाळपर्यंत कपडे छान पूर्ण वाळतात आणि जरासुद्धा वास येत नाही.
अशा पद्धतीनं बघा मी पावसाळ्यामध्ये कपडे वाळवते. तर आता बघा मेथीची भाजी खुडून ठेवलेली आहे, सकाळच्या डब्याची तयारी चाललेली आहे. तर मुलांचे डबे वगैरे घासून पुसून ना पॅक करून ठेवते, नाही तर मग सकाळी त्याचं झाकण कुठं गेलं शोधा, डबा एकीकडं झाकण एकीकडं, असं मी करत नाही अजिबात. दोन्ही मुलांच्या वॉटर बॉटल आणि टिफिन मी कट्ट्यावर ठेवते, म्हणजे शोधाशोध होत नाही. आणि भाजी वगैरे निवडून झाकून ठेवलेली आहे कट्ट्यावरच. आणि ही सगळी सकाळची माझी डब्याची तयारी चालू आहे. आता ही तांब्याची जी टाकी आहे ना तीसुद्धा मी रोज घासते आणि पाण्याने म्हणजे स्वच्छ पिण्याच्या पाण्याने भरते आणि ही ठेवून देते. आता ही टाकीचं तुम्हाला माहिती आहे, तांब्याचे पितळेचे जी भांडे आहेत त्यावर पाण्याचे डाग लगेचच पडतात, त्यामुळं ना सतत तीसुद्धा स्वच्छ पांढऱ्या कापडाने पुसून घ्यावी लागते. तर अशी माझी जेवणानंतरची सुद्धा कामं असतात. तर कट्टा वगैरे स्वच्छ केला, भांडी वगैरे घासली आणि भांडी ना घासल्यानंतर मी गॅलरीमध्ये ठेवून देते, म्हणजे मग त्यातलं जे काही पाणी आहे ना ते निथळतं आणि थोडीशी सुकतात भांडी. मग थोडीशी भांडी सुकलीत ना की मी लगेचच कट्ट्यावर आणून ठेवते. आणि किचनची एखादी खिडकी जी आहे, किचनला दोन खिडक्या आहेत ना, त्यातली एक खिडकी उघडी ठेवते, म्हणजे मग सतत वारं येईल आणि जी घासलेली भांडी आहे टोपलीमध्ये तीसुद्धा छान वाळून जातील, साबणाचा वास राहणार नाही त्यावर. तर अशा पद्धतीचं माझं संध्याकाळचं रुटीन असतं. आज होती गुरुपौर्णिमा आणि ना काल रात्रीपासून इतका पाऊस पडतोय ना, म्हणजे एकदम बारीक बारीक पण कंटिन्यू असं चालूच आहे. कुठेतरी एक 5 मिनटं थांबत होता आणि मग परत कंटिन्यू सुरुवात होत होती पावसाला. तर दिवसभर काल रात्री तर होताच रात्रभर, पण आज दिवसभरसुद्धा होता, गुरुपौर्णिमा होती आज, तर दिवसभर पाऊस होता. त्यामुळे ना स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये काही जायला मिळालं नाही, केंद्रामध्ये. इथून घरापासून जरा लांब आहे, पण घरीच छोटीशी पूजा केली. आणि आज दिवसभर ना मी कुठंच घराच्या बाहेर निघालेली नाही आहे. तर आता गुरुवारी जर थोडंसं उघडला पाऊस तर ना मी नक्की गुरुवारी केंद्रामध्ये जाणार आहे. खूप इच्छा असूनही काही गोष्टी आपल्याला करता येत नाही, असं असतं, कधी कधी होतं असं. पण आजचा दिवस ना घरीच मी छोटी मोठी पूजा केली आणि नामस्मरणामध्ये घालवलेला आहे आणि घरातली छोटी मोठी कामं केली आणि आजचा एकदम साधा सिंपल ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला. तर असं होतं माझं संध्याकाळचं. थोडंसं तुमच्याबरोबर दुपारचं रुटीन शेअर केलं. नैवेद्य काय केला होता मी, पंचामृतानं स्नान घातलेलं होतं देवांना. मला पाहिजे ना तशी मनसोक्त मी पूजा केली घरी, पण ना केंद्रामध्ये जाता आला नाही स्वामी महाराजांच्या, त्यामुळं थोडंसं जरा हे वाटलं, वाईट वाटलं. <laughs> पण काही नाही की वातावरणच असं आहे की तुम्हाला मी रस्तासुद्धा दाखवला, एकदम चिकचिक झालेली आहे, पायसुद्धा ठेवून पलीकडे अलीकडे जाता येत नाही आहे. तर असो, आपल्या ब्लॉगचा इथं शेवट करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा, टेन्शन फ्री राहा. आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा आणि गुड नाईट, बाय बाय.